मला खूप खूप अभिमान वाटतो की मी C W C सारख्या दर्जेदार शाळेत शिकते आणि तसेच इक इकडल्या सर्व शिक्षकांचा, प्रशांत सरांचा आणि प्राचार्य अजय सर यांचे मनापासून आभार व्यक्त करते.
वर्सोवा येथील प्रसिद्ध C W C शाळा ही शिक्षण क्षेत्रात मुंबई उपनगरात अव्वल समजली जाते. येथील दर्जेदार शिक्षणामुळे गुणवत्ता चांगली असल्याचे मत येथील शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी जागृतशी बोलताना केले. दर्जेदार शिक्षणासाठी शिक्षण महर्षी शिक्षणतज्ज्ञ अजय कौल सर हे सतत मार्गदर्शन करीत असतात. तसेच प्रशांत काशीद सर हे देखील विद्यार्थ्यांना सतत परीक्षा काळात विशेष लक्ष देत असतात. तसेच एकूणच शिक्षण सामाजिकीकरण, कौशल्य विकास, करिअरच्या संधी आणि वैयक्तिक वाढ प्रदान करून मुलांचे भविष्य घडवण्यात C W C शाळा ही महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे. मुलांना येथे दर्जेदार शिक्षणसह स्पोर्ट्स, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना येथे प्रोत्साहितही केले जाते.
अ, जान्हवी, तुझं जागृत महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. सर्वप्रथम तुझे अभिनंदन की तू C W C मध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहेस. तुला दहावीमध्ये चौऱ्याण्णव पेक्षा अधिक गुण प्राप्त झालेले आहेत. काय सांगशील, C W C मध्ये कशा पद्धतीचं तुला शिक्षण प्राप्त झालं, कशा पद्धती या ठिकाणचं जे शिक्ष शिकवण्याची जी पद्धत आहे ती कशा पद्धतीची आहे आणि त्याचा लाभ तुला झाला, या संदर्भात काय सांगशील?
खरं तर सर, तुमचे खूप खूप आभार, तुम्ही मला बोलण्याची संधी दिली. माझे मला जे काही गुण मिळालेत त्यामध्ये आमचे प्रिन्सिपल म्हणजे अजय सर आणि माझे आई वडील त्यांचा खूप मोठा पाठिंबा आहे. तर मला खूप अभिमान आहे, मी अशा इतक्या मोठ्या शाळेत शिकते आणि स्थानिक असल्यामुळे मला इतक्या मोठ्या शाळेत प्रवेश मिळाला. मी स्वतःला खूप खूप अभिमानी मानते. मला जे काही मार्क्स भेटलेत, मला असं वाटतं की मी सर्व क्रेडिट माझ्या टीचर्सला, माझ्या ह्या स्कूलला देऊ शकते. ते सगळेच माझे वेलविशर्स, त्यांच्या डेडिकेशनमुळे मी इतके मार्क्स मिळवू शकले.
नेमकं असं अ, या शाळेमध्ये जे शिक्षण शिकवण्याची जी पद्धत आहे ती तुला अशी कशी वेगळी वाटली आणि त्याचा जो लाभ आहे तुला या ठिकाणी झाला, थोडक्यात काय सांगशील या संदर्भात?
सर्वच टीच टीचर्स खूप चांगल्या पद्धतीने शिकवतात. त्यांना काही विचारलं तर ते सांगतात सुद्धा मुलांचे डाऊट्स वगैरे, आणि किती वेळा विचारू ते तितके वेळा सांगणार सुद्धा, म्हणजे त्यांना असं कधी काय वाटणार नाही. आणि आमचे टीचर्स लोक आम्हाला स्मार्ट बोर्डवरती दाखवतात पण, कोणता लेक्चर त्यांनी एक्सप्लेन केला वगैरे, तर ते लगेच स्मार्ट बोर्डवरती व्हिडिओज पण दाखवतात त्याचे. तर ते मला एक खूप आवडतं इकडे.
अ, तुला असं वाटलं होतं का की एवढे तुला मार्क्स मिळू शकतील? काय अपेक्षा होती की अपेक्षेच्या पलीकडे तुला मार्क्स मिळालेले आहेत?
मला तर वाटत होतं मला एटी फाईव्ह आणि नाईंटीच्या मध्ये काहीतरी येतील, वाटलं नव्हतं इतके मार्क्स येतील. खूप खरंच अपेक्षाच्या पलीकडेच मिळाले मार्क्स.
अ, महत्त्वाचं म्हणजे हे जे पूर्ण नियोजन आहे परीक्षेच्या काळामध्ये, त्याच्या अगोदरचं, त्याच्यामध्ये शिक्षकांचं कशा पद्धतीने योगदान होतं आणि त्याच्यामध्ये आई वडिलांनी कशा पद्धतीची भर घातली या संदर्भात काय सांगशील?
मला टीचर्सनी खूप गाईड केलं आहे एक्झामच्या वेळेस. मला कधी घरी असताना कधी काही डाऊट आला तर मी त्यांना विचारलं आहे फोनवरतून, तर त्यांनी मला खूप गाईड.
अभिमान वाटतो आपल्याला की आपल्या मुलीने एवढं मोठं यश संपादन केलेलं आहे आणि ह्या सर्व गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता आणि हे जे श्रेय आहे मुलीचं नेमकं तुम्ही कोणाला द्याल?
अ, सर्वात प्रथम मी सांगू इच्छितो, मी हे श्रेय ह्या सरांना आणि या शाळेला देऊ इच्छितो, कारण ज्यांनी माझ्या मुलीसाठी एवढी मेहनत घेतली आणि तिने त्याच्यावरती मेहनत करून अभ्यास करून ती पास चांगल्या पद्धतीने पास झाली.
अपेक्षा होती तुम्हाला की तुमची मुलगी चौऱ्याण्णव पेक्षा अधिक गुण प्राप्त करेल म्हणून?
हो, ज्या पद्धतीने ती अभ्यास करीत होती घरामध्ये आणि शाळेमध्ये कधी तिची सुट्टी नाही किंवा टायमावरती उठणे जाणे सर्वच ती व्यवस्थित करीत होती, तर अपेक्षा तर होतीच आमची का एवढी आणेल म्हणून.
मुलीला चौऱ्याण्णव गुण मिळाल्यानंतर कशा पद्धतीचं वातावरण घरामध्ये तयार झालं होतं आणि पूर्ण परिवारामध्ये कशा पद्धतीचा उत्साह आहे या संदर्भात काय सांगाल?
हो, सगळे सगळा परिवार एकदम खुश झाला आहे आणि सर्व नातेवाईकांचे आणि सर्वांचेच आम्हाला फोन येतात. मी जिकडे कामाला आहे तिकडून मला सगळ्यांचे फोन येतात आणि सगळेच खुश आहेत आम्ही घरामधले. गावावरून आई आईवडिलांचे फोन येतात, आजी आजोबांचे फोन येतात, तिला पण फोन येतात, तर आम्ही सगळे खुश आहेत.
बोललं जातं मुलगी शिकली की प्रगती होते म्हणून, आता मुलगी शिकलीच नाही तर आज तुमचं नाव रोशन करते, तर आई म्हणून तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीचा तुम्हाला अभिमान वाटतो आणि थोडक्यात आता पुढे मुलीला आपल्या काय बनवायचं आहे काय नाही या संदर्भात काही चर्चा झालेली आहे का, आणि पुढील जबाबदारी आता तिची अकरावी बारावीची असेल, त्याच्यानंतर तिला ग्रॅज्युएशन, या पुढे काय नेमकं काय करायचं आहे या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
अ, सर्वप्रथम मी या शाळेचे खूप खूप अ, अभिनंदन करते. अ, आम्ही म्हणजे खूप अ, माझी दोन्ही मुलं ह्या शाळेत शिकले ते. ही शाळा मला खूप आवडते आणि माझी मुलगी म खूप म्हणजे हुशार आहे. आम्हाला खूप खूप अभिमान आहे तिचा. ती म्हणजे हर गोष्ट करते ती अ, शंभर टक्केच देते आणि आमच्या फॅमिलीमध्ये म्हणजे सगळ्यात अ, जान्हवी खूप हे हुशार आणि खूप अ, हे अभिमान वाटतो आम्हाला तिचा.
JAGRUT MAHARASHTRA में आपका स्वागत है. सबसे पहले हम आपका अभिनंदन व्यक्त करना चाहते हैं कि आज आपने C W C school में टॉप किया है. आप C W C के बारे में क्या कहेंगे, यहाँ की शिक्षा के बारे में आप क्या कहेंगे और आज जो आपको इतना बड़ा सक्सेस मिला है इस पर जो पूरा श्रेय है C W C के आप टीचर को, प्राचार्य को किसको देना चाहेंगे?
यस. सबसे पहला इसका मैं धन्यवाद श्री अजय कौल सर को देना चाहूँगा, जो ये इंस्टीट्यूट में रहकर हमें बहुत अच्छी शिक्षा दी है और यहाँ की टीचर्स भी हमें लास्ट तक सपोर्ट करते रहे और जहाँ गलती थी वहाँ सुधारे. फिर उसके बाद मैं thank you करना चाहूँगा मेरे फैमिली को, मेरे फादर को, जो मेरा ट्यूशन टीचर भी है, उन्होंने मुझे पूरे साल पढ़ाया और जो जयश्री मिस है जिसने मुझे गाइडेंस दिया लास्ट तक, बोले ये गलत है ये सही है, उसमें बताया। और सब, लेकिन सबसे पहले अजय सर को मैं thanks करना चाहता हूँ।
विशेष हम पढ़ाई की बात करते हैं, C W C पढ़ाई में हम देख यहाँ पे देखा जा रहा है कि पूरे मुंबई में काफ़ी ऐसे कम स्कूल्स हैं जहाँ में कम से कम टॉप जो पांच स्टूडेंट जो स्कूल से आए हैं और इस बार जो टॉप जो चौरानवे से ज़्यादा भी अच्छा परसेंटेज मिला है वो पांच स्टूडेंट यहाँ के C W C की है। तो यहाँ की कैसी पढ़ाई आपको मिल रही है, पढ़ाई के बारे में उसके बारे में क्या जानकारी देना चाहेंगे?
यहाँ हर चीज़ को ना वर्ड टू वर्ड समझाते हैं, एक्सप्लेन करते हैं हर चीज़ को, हर टर्म को। अगर आपको कुछ भी डाउट है तो आप सौ बार पूछ सकते हैं, यहाँ उसका जवाब मिल सकता है। फिर आप जहाँ गलत रह गए वहाँ सबसे बड़ा गाइडेंस है कि ये आपको सुधारना ही है। और इसे प्रीलिम्स जो होते हैं उसके अंदर आपको मालूम पड़ता है कि क्या क्या हो रहा है तुमसे मिस्टेक, तो वहाँ से आप इम्प्रूव कर सकते हो। इसके लिए बाकी स्कूल में शायद ही ऐसा होता रहेगा और यहाँ इतना प्रेशर नहीं डाला जाता है बच्चों पर और उससे ज़्यादा प्रेशर टीचर्स लेते हैं अपने ऊपर।
और जब आपको पता चला कि आपने स्कूल में टॉप किया है, आपकी पूरे फैमिली का आ, कैसे आपने वो जो खुशी है अपने पूरे फैमिली के साथ मनाई और आपको पहले से क्या लग रहा था कि आप टॉप करेंगे, इतने मार्क्स आप ले पाएंगे, आपका क्या एक्सपेक्टेड था?
नहीं, मेरा एक्सपेक्टेशन था पचासी के ऊपर आएगा, मैं नब्बे चौरानवे का सोचा भी नहीं था। और जब ऐसा मालूम पड़ा तो सब एकदम खुश हो।
उन्होंने स्कूल में टॉप किया है और जब आपको पता चला कि स्कूल में टॉप किया है, आपको कैसे फील हुआ, उसके बारे में क्या कहना चाहेंगे?
मास पहले से ही एक ब्रिलियंट चाइल्ड था। उसके बाद स्कूल का जो गाइडेंस मिला और साथ में उसको ट्यूशन्स में से जो गाइडेंस मिला उससे उसने एक्सेल किया है हमेशा। एक्सपेक्टेशन हमेशा थी कि एटी एटी फाइव के ऊपर आएगा वो, लेकिन नाइन्टी अबाव उसने जो लाया ना, इट्स बहुत ग्रेट मार्क्स मिले उसको, जिसके बारे में हमको बहुत ज़्यादा खुशी हुई।
C W C को आप कैसा देखते हैं, प्राचार्य अजय कौल जो सर है उनकी शिक्षा को आप कैसा देखते हैं, यहाँ का जो शिक्षा का जो पैटर्न है उसको आप कैसे देखते हैं?
अजय हम्म Ajay sir is the best mentor. उन्होंने हमेशा बच्चों को शेप किया है, गाइड किया है और यहाँ की टीचर्स बहुत ही बेस्ट है और बच्चों को हमेशा एनकरेज करती है हर चीज़ों में। जो भी इसकी क्लास टीचर्स या सब्जेक्ट टीचर्स जब भी इसके पास कुछ भी इश्यूज या प्रॉब्लम्स आए, वो टीचर्स के पास गया, उन्होंने बहुत ही प्यार से उसे समझाया और उसे एक्सप्लेन किया। और स्पेशल thanks मैं जयश्री मिश्र को करना चाहती हूँ, उसने पूरा थ्रू आउट the tenth उसको सपोर्ट किया, आउट ऑफ the way जाके भी उसको बहुत हेल्प किया।
मैं मेरे तरफ से, मेरी फैमिली की तरफ से श्री अजय कौल सर को और इस पूरे इंस्टीट्यूट की टीचर्स को thank you बोलना चाहता हूँ, जो उन्होंने मेरे मेरे साथ में हार्डवर्क किया, मुझे हर चीज़ समझाई। Thank you so much.
Jagrut Maharashtra news, Andheri, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.